Desai Ravi, Khardi, Daighar, Uttarshiv, Diva, Dativali, Agasan, Dahisar, Betavade, Herutne, Umbarli, Khoni, Wadavali B, Jiji sport Waklan, Narivali, Sagaon, Khambalpada, Wadeghar, Mothagaon, Sonarpada, Navapada, Bopar, Usarghar, Sandap, Shirdon, Khidkari, Manere, Kausa, Saparde, Umbarde, Gauripada, Juni Dombivli, Ayre, Nandivali, Shil, Adivali, Bhal, Dativali Vishal, Waklan B, Mhatardi, Desai Pramod आणि वडवली सी अशा अठ्ठेचाळीस संघ या स्पर्धेमध्ये खेळण्यात आणि अठ्ठेचाळीस संघांचे लाईव्ह ड्रॉ होतील. कोणत्याही टीमची ऍडजस्टमेंट नसेल, लक्षात घ्या. त्यामुळे ज्या वेळेवर तुम्हाला सामना लागेल त्या वेळेवर उपस्थित राहणं गरजेचं असेल. इनिंग ब्रेकमध्ये टॉस होणं हेही बंधनकारक असेल, अन्यथा तुम्हाला दोन रनची पेनल्टी लागेल.
दादू दे ना मला लिंक.
काय दे.
कुठे? आधी आधी सुशीलने टाकली.
एकाच गावातील दोन संघ सुद्धा तुम्हाला या स्पर्धेत खेळताना दिसतील, मात्र लक्षात
नाही रे, नाही टाकले.
ही दुसरी आहे.
घ्या, दोन संघाची जर मॅच लागली तर तुम्हाला कंपल्सरी खेळावं लागेल, लक्षात घ्या, अन्यथा पुढच्या वर्षी तुमचा विचार केला जाईल. कारण आपण लाईव्ह ड्रॉ करणार आहोत, त्यामुळे कोणतीही ऍडजस्टमेंट नाही आहेत. अठ्ठेचाळीस चिठ्ठ्या एकत्र उडवल्या जाणार आहेत. जीटीसीच्या माध्यमातून हा ड्रॉ तुम्ही घर बसल्या एन्जॉय करू शकाल. जय हनुमान क्रीडा मंडळ आयोजित मकर संक्रांत चषक छप्पन्नावं वर्ष तुम्हाला या स्पर्धेचं पाहायला मिळते. अनेक वेळा स्पर्धा सुरू होतात, बंद होतात, मात्र सातत्य काय असतात हे तुम्हाला या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळते. आमचे सहकारी समालोचक विनोद पाटील यांचे आगमन झाले भोपरचे, त्यांनाही विनंती आपण या. प्रत्येक स्पर्धा आपण पाहतोय, क्रीडा अभावी सुद्धा बऱ्याचशा स्पर्धा बंद होतात, काही बंधनं असतात, वेळ निघून गेल्यानंतर काही स्पर्धा त्या वेळी होत नाही. मात्र मकर संक्रांत अशी स्पर्धा आहे ज्या स्पर्धेची परंपरा तुम्हाला यावर्षी दोन हजार पंचवीसला छप्पन्नाव्या वर्षात तुम्हाला पाहायला मिळेल. पन्नासाव्या वर्षात तुम्हाला फोर व्हीलर कार सुद्धा पाहायला मिळाली होती आणि आता हे छप्पन्नावं वर्ष तुम्ही पाहताय, याही वर्षी तुम्हाला टू व्हीलर बाईक या स्पर्धेमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि ही स्पर्धा अशी असते ज्या स्पर्धेमध्ये तुम्हाला सातत्याने सहा दिवस ग्रामस्थ एकत्र पाहायला मिळतात, खेळाडू एकत्र पाहायला मिळतात, सर्व मान्यवर वेळात वेळ काढून या स्पर्धेत उपस्थित राहतात. या सर्वांचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय ज्यांनी या स्पर्धेला आम्हाला नेहमीच भरभरून प्रेम दिलेलं आहे. मग अठ्ठेचाळीस ग्रामीण संघ या स्पर्धेत खेळतात. मगाशीच मी उल्लेख केला की काही गावामध्ये दोन टीम्स आहेत, म्हणजे लक्षात घ्या, दोन टीम्सची मॅच जर लागली तर तुम्हाला कंपल्सरी खेळावी लागेल, लक्षात घ्या, कोणतीही प्रकारची ऍडजस्टमेंट नसेल. विनोद पाटील या आपण आपले भोपरचे एक अप्रतिम समालोचक. काही क्षणात आपण ड्रॉला लगेचच सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा सूचना करतो बघा, जीटीसी वर लाईव्ह तुम्ही प्रेक्षक खेळाडू बाद बघत असाल तर खास करून खेळाडूंसाठी सूचना आहे, एका गावातील दोन संघ आहेत अठ्ठेचाळीस संघांमध्ये, म्हणजे जर मॅच लागली तर तुम्हाला कंपल्सरी खेळावी लागेल, लक्षात घ्या, अन्यथा पुढच्या वर्षी तुमचा विचार केला जाईल, लक्षात घ्या.
ग्रामपंचायत निळजे ग्रामपंचायत माजी सदस्य यशवंत यशवंत आंबू पाटील यांना विनंती होती की साहेबांना की आपल्या शुभ हस्ते पहिला ड्रॉ आपण करायचा आणि पहिले ड्रॉसाठी एकदा जोरदार टाळ्याने स्वागत करूया. आणि अठ्ठेचाळीस ग्रामीण संघ दोन चिठ्ठ्या आपण काढायच्या आहेत. जीटीसीच्या माध्यमातून बघा, कोण अठ्ठेचाळीस संघ आहेत, कोणत्याही टीमची ऍडजस्टमेंट नाहीये, लक्षात घ्या. एकाच गावातील दोन संघ जरी लागले तरी मॅच तुम्हाला कंपल्सरी खेळायची आहे, लक्षात घ्या. पहिली मॅच तुम्हाला बरोबर साडेआठला रिपोर्टिंग करायचंय. दिवा आणि डायघर, दिवा आणि डायघर साडेआठला पहिली मॅच असेल, लक्षात घ्या. स्पर्धेचा पहिला दिवस नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, पहिलीच मॅच दिवा विरुद्ध डायघर ही पहिली लढत असेल. त्यानंतर दुसरा ड्रॉ लगेचच करणार आहोत. मी विनंती करतोय नामदेव लक्ष्मण पाटील साहेबांना विनंती करतो की आपण या, आपल्या शुभ हस्ते हा ड्रॉ करायचे. मी मगाशीच उल्लेख केला, जय हनुमान निळजे क्रीडा मंडळाची जेव्हा जेव्हा स्पर्धा होते सर्व ग्रामस्थ तुम्हाला एकत्र पाहायला मिळतात, सर्व खेळाडू एकत्र पाहायला मिळतात आणि एक उत्सव काय असतो हा क्रिकेटच्या माध्यमातून साजरा केला जातो. दुसरी मॅच तुमच्यापर्यंत आम्ही लगेच पोहोचवतोय. नऊ वाजता तुम्हाला रिपोर्टिंग करायचं, लक्षात घ्या. दुसऱ्या मॅचला टाइम मॅनेजमेंट भरपूर महत्वाची आहे. नांदिवली वडवली सी दुसरी मॅच असेल, नांदिवली विरुद्ध वडवली सी. बरोबर नऊ वाजता तुम्हाला रिपोर्टिंग करायचं. नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस स्पर्धेचा पहिला दिवस आणि सामना क्रमांक दोन. माझे उपसरपंच प्रकाश प्रशांत पाटील साहेबांना विनंती होती की आपल्या शुभ हस्ते तिसरा ड्रॉ करायचा आहे. प्रत्येक दिवशी बारा संघ खेळतील. पुन्हा सूचना करतोय, एका गावातील दोन दोन टीम्स आहेत, मॅच लागली तर तुम्हाला कंपल्सरी खेळावी लागेल, लक्षात घ्या. तिसरी मॅच असेल नवापाडा आणि त्यांच्या विरोधात तुम्हाला पाहायला मिळेल जय हनुमान दातिवली, विशाल मडवी यांचा संघ असेल तिसऱ्या मॅच मध्ये. ही तिसरी मॅच लक्षात घ्या. प्रत्येक दिवशी बारा संघ या स्पर्धेत खेळणार. त्यानंतर आपण चौथ्या मॅचचाही ड्रॉ लगेचच करणार आहोत. एक प्रसिद्ध आचार्य सीताराम काका यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा ड्रॉ करायचा आहे. सीताराम पाटील एक चांगली मेजवानी त्यांच्या माध्यमातून नेहमीच तुम्ही पाहत असता आणि या ड्रॉच्या प्रसंगी आज एक मान्यवर म्हणून इथे उपस्थित आमचे सर्व ग्रामस्थ निजे गावचे आणि एकीचं बळ काय असते तुम्हाला नेहमीच या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळते छप्पन्नाव्या वर्षात. आणि हा लाईव्ह ड्रॉ कोणत्याही प्रकारची ऍडजस्टमेंट नाहीये, लक्षात घ्या. चौथी मॅच असेल गावदेवी खार्डी विरुद्ध आयरे, चौथी मॅच असेल. त्यानंतर पाचव्या मॅचचा आपण ड्रॉ करणार आहोत. मी गोपीनाथ पाटील साहेबांना विनंती करतो की आपण या, आपल्या शुभ हस्ते हा ड्रॉ करायचा आहे. पाचवी मॅच असेल, लक्षात घ्या. वेळ तुमच्यापर्यंत आम्ही पुन्हा पोहोचवणार आहोत, कारण वेळ खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. जर तुम्ही उशिरा आला, दुसऱ्या इनिंगचा पहिला बॉल पडला तर पेनल्टी लागेल तुम्हाला. पाचवी मॅच असेल नारिवली विरुद्ध उसारगर पाचवी मॅच तुम्हाला पाहायला मिळेल पहिल्या दिवसातील. आता पहिल्या दिवसातील शेवटच्या मॅचचा आपण ड्रॉ करणार आहोत. नऊ जानेवारी. विलास पाटील साहेबांना विनंती होती की आपण या, ज्यांची प्रचंड मेहनत मकर संक्रांत ट्रॉफीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. सर्व पाहुण्यांची काळजी सातत्याने व्यासपीठावरती ते घेत असतात आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण पहिल्या दिवसातील शेवटचा ड्रॉ करतोय. कोणी खेळाडू कुठल्या टीमचे उपस्थित असतील आपण उपस्थित राहा. उंबार्ली आणि सागाव, उंबार्ली आणि सागाव. आता पुन्हा मॅचेस तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. स्पर्धेचा पहिला दिवस मकर संक्रांत चषक दोन हजार पंचवीस, जय हनुमान क्रीडा मंडळ निळजे. नऊ जानेवारी पहिला सामना असेल दिवा विरुद्ध डायघर. तुम्हाला बरोबर सव्वा आठ वाजता रिपोर्टिंग करायचे. दोन्ही टीम्स लक्षात घ्या, दिवा आणि डायघर. दुसरी मॅच नांदिवली विरुद्ध वडवली सी. तिसरी मॅच नवापाडा विरुद्ध जय हनुमान दातिवली, विशाल मडवी यांचा संघ. चौथ्या मॅच मध्ये गावदेवी खार्डी विरुद्ध आयरे. पाचव्या मॅच मध्ये नारिवली विरुद्ध उसरघर आणि सहाव्या मॅच मध्ये सागाव विरुद्ध उंबार्ली. असे बारा संघ तुम्हाला पहिल्या दिवसात पाहायला मिळतील. प्रत्येक टीमने वेळेवर उपस्थित राहायचे लक्षात घ्या, अन्यथा तुम्हाला पॅनलाइज केले जाईल. आता वळणार आपण स्पर्धेतील दुसऱ्या दिवसाकडे. दुसरा दिवस आपण पाहतो स्पर्धेचा दहा जानेवारी. अनंत पाटील साहेबांनी विनंती होती की आपण हा ड्रॉ करायचा आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत आमच्या निळजे गावचे आणि त्यांच्या शुभ हस्ते दहा जानेवारी म्हणजे स्पर्धेचा दुसरा दिवस. अठ्ठेचाळीस ग्रामीण संघ या स्पर्धेत खेळणार आहेत, लक्षात घ्या. बारा संघांचे ड्रॉ झालेले आहेत. या काही करू नका, बरोबर सव्वा आठ वाजता रिपोर्टिंग करायचं लक्षात घ्या. दहा जानेवारीला पहिली मॅच असेल
हॅलो. हां, काय?
बोपर भाल, बोपर आणि भाल लक्षात घ्या. पुन्हा सूचना करतो, सव्वा आठला तुम्हाला रिपोर्टिंग करायचं, साडेआठला मॅच सुरू होईल. ही मॅच असेल पहिली दहा जानेवारीला, म्हणजे स्पर्धेचा दुसरा दिवस. स्पर्धेचा या सहा दिवस कालावधी आहे. महेश पाटील साहेबांनी विनंती होती की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचंय. स्पर्धेचा आपण पाहतोय दुसरा दिवस आणि सामना क्रमांकही दुसरा आहे.
हा, हॅलो, बोल ना.
आज आमच्यासोबत विनोद पाटील सुद्धा आहेत.
काय?
महेश पाटील यांचा आज वाढदिवस सुद्धा. महेश पाटील तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आमचे ग्रामस्थ मंडळ निळजे यांच्या वतीने.
का रे, काय करतोय?
दुसरी मॅच असेल पडले विरुद्ध
माझ्याकडे होते काल पैसे, वापस
जेजी स्पोर्ट वाकलन विरुद्ध पडले.
बघू, उद्या बघू.
दुसरी मॅच धनाजी पाटील यांना विनंती होती की आपण ड्रॉ करायचे.
जातोय.
सामना क्रमांक तीन. दुसऱ्या सामन्यामध्ये बघा पडले विरुद्ध जीजी स्पोर्ट वाकलन. आणि आता तिसऱ्या मॅच आपण ड्रॉ करणार आहोत. स्पर्धेचा दुसरा दिवस दहा जानेवारी. हेदुटणे आणि उंबार्डे, हेदुटणे आणि उंबार्डे तिसरी मॅच असेल. राजेश पाटील साहेबांना विनंती होती की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचंय.
रामकृष्ण पाटील साहेबांचे आगमन झाले, त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. विठ्ठल कृपा नेटवर्कच्या माध्यमातून नक्कीच या क्रीडांगणामध्ये जेव्हा जेव्हा स्पर्धा होते त्यांच्या माध्यमातून सेवा मिळत असते. चौथी मॅच असेल संदप आणि दहिसर. चौथी मॅच संदप विरुद्ध दहिसर. चौथ्या मॅच मध्ये तुम्हाला एक संघ पाहायला मिळतील दोन. त्यानंतर पाचव्या मॅचकडे आपण लगेच वळणार आहोत. रामकृष्ण पाटील यांना विनंती होती की आपण या आपल्या शुभेच्छा ड्रॉ करायचे. लक्षात घ्या, दहा जानेवारी स्पर्धेचा दुसरा दिवस, सामना क्रमांक पाच. आता आपण ड्रॉ करणार आहोत पाचव्या मॅचचा. जय हनुमान क्रीडा मंडळ निळजे आयोजित मकर संक्रांत चषक दोन हजार पंचवीस. वारसा परंपरेचा, वारसा क्रिकेटचा तुम्हाला पाहायला मिळतो या स्पर्धेच्या माध्यमातून. आणि सामना क्रमांक पाच मध्ये असतील कौसा आणि घेसर. एक चांगली मॅच तुम्हाला पाहायला मिळेल. नेहमीच या दोन संघांमध्ये चांगली मॅच पाहायला मिळते, घेसर विरुद्ध कौसा. आणि आता दहा जानेवारी स्पर्धेचा दुसरा दिवस आणि शेवटची मॅच. विनोद पाटील आमचे सहकारी समालोचक या भोपरचे एक अप्रतिम समालोचक. या विनोद या आपल्या शुभ हस्ते बघा आपल्याला या हीच परंपरा या गावाची, जय हनुमान मंडळ निळजे, ग्रामस्थ मंडळ निळजे. आणि या गावामध्ये तुम्हाला सर्व काही मिळेल मित्रांनो, प्रेम मिळेल, सर्व काही मिळेल. आणि परंपरा आली. आणि सहाव्या मॅच मध्ये सोनारपाडा आणि कोळेगाव विश्वास, सोनारपाडा योगेश, सोनारपाडा योगेश आणि दुसऱ्या बाजूला कोळे विश्वासचा संघ आहे. पुन्हा मॅचेस तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बघा स्पर्धेचा दुसरा दिवस दहा जानेवारी आणि बरोबर सव्वा आठ वाजता रिपोर्टिंग करायचं पहिल्या मॅचसाठी भोपर आणि भाल. त्यानंतर नऊ वाजता रिपोर्टिंग करायचं पडले विरुद्ध जे जी स्पोर्ट वाकलन. तिसऱ्या मॅच मध्ये हेदुटणे विरुद्ध उंबार्डे, चौथ्या मॅच मध्ये संदप विरुद्ध दहिसर, पाचव्या मॅच मध्ये कौसा विरुद्ध घेसर आणि सहाव्या मॅच मध्ये योगेशचा संघ आहे सोनारपाडा आणि कोळेगाव विश्वासचा संघ आहे. असे बारा संघ आपल्याला पाहायला मिळतील दहा तारखेला. आपण आता ड्रॉ करणार आहोत या स्पर्धेचा तिसरा दिवस अकरा तारीख, स्पर्धेचा तिसरा दिवस आणि पहिल्या सामन्याचा आपण ड्रॉ करणार आहोत.
किती दिवस आहे?
यशवंत पाटील साहेबांना विनंती होती की आपण या
लास्टच्या दिवशी येत ना क्वालिफाय झाले.
यशवंत पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करणार आहोत. स्पर्धेचा तिसरा दिवस आणि पहिली मॅच. आज आपण आनंदाची गोष्ट पाहिली तर जय हनुमान निळजे संघात सुपर एट मध्ये सुद्धा क्वालिफाय झाले. तीन मॅचेस त्यांनी जिंकल्या, दोन मॅचेस जिंकल्या, त्यानंतर एक ड्रॉच्या माध्यमातून बाहेर सुद्धा मिळाली. त्यांचे आपण अभिनंदन करूया. नागाव आणि काटई सव्वा आठ वाजता रिपोर्टिंग करायचे, लक्षात घ्या. काटई आणि नागाव पहिली मॅच अकरा तारखेला, स्पर्धेचा तिसरा दिवस आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवसात आपण ड्रॉ करणार आहोत. नामदेव पाटील साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते हा ड्रॉ करायचा आहे. स्पर्धेचा सामना क्रमांक दोन, स्पर्धेचा तिसरा दिवस आहे, अकरा जानेवारी. दत्ता पाटील साहेबांचे आगमन झाले, त्यांचे हार्दिक स्वागत.
खंबालपाडा विरुद्ध मोठी देसाई विरुद्ध खंबालपाडा दुसरी मॅच अकरा तारखेला बघायला तुम्हाला मिळेल. दत्ता पाटील यांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करणार आहोत. सामना क्रमांक तीन, स्पर्धेचा तिसरा दिवस. गिरीधर पाटील साहेबांचे आगमन झाले. जय हनुमान क्रीडा मंडळाचे अध्यक्ष आणि कार्यसम्राट माजी सरपंच निजेगावचे, त्यांचं हार्दिक आणि सहर्ष स्वागत. तर ऐतिहासिक क्रीडांगण तुम्ही पाहतात, वैकुंठ हरिभक्त परायण मारुती लक्ष्मण पाटील क्रीडांगण निळजे. आणि तिसरी मॅच असेल, तिसरी मॅच गौरीपाडा आणि सुभाष दातिवली सुभाष आणि गौरीपाडा तिसरी मॅच असेल. चौथ्या मॅचचा आपण ड्रॉ करणार आहोत. गिरीधर पाटील साहेबांना विनंती करतो, कार्यसम्राट माजी सरपंच आणि जय हनुमान क्रीडा मंडळाचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करणार आहोत. सामना क्रमांक चार, स्पर्धेचा तिसरा दिवस, अकरा जानेवारी, ज्या स्पर्धेची सर्वांनाच आतुरता लागली असते की ही स्पर्धा कधी येते कधी येते, आणि ती स्पर्धा आता नऊ जानेवारी तुम्हाला पाहायला मिळेल. मोठा गाव वाकलन बी, जगदंबा वाकलन बी, सोमनाथ गायकरचा संघ तुम्हाला पाहायला मिळेल चौथ्या मॅच मध्ये. प्रकाश पाटील साहेबांना विनंती होती की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचा आहे. सामना क्रमांक पाच, प्रकाश पाटील साहेबांच्या शुभ हस्ते स्पर्धेचा तिसरा दिवस आणि सामना क्रमांक पाच, जय म्हसोबा मानेरे आणि आगासन ही पाचवी मॅच असेल तिसऱ्या दिवसातील, आगासन विरुद्ध मानेरे. त्यानंतर सीताराम काका यांना विनंती होती की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करत आहे. हा तिसऱ्या दिवसातील शेवटचा ड्रॉ आहे. सीताराम पाटील साहेब एक चांगले आचारी सुद्धा आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण ड्रॉ करतोय. स्पर्धेचा तिसरा दिवस आणि शेवटची मॅच आहे, लक्षात घ्या. ही सामना क्रमांक सहा, तुम्हाला वेळेवर उपस्थित राहायचे, लक्षात घ्या, ही महत्वाची सूचना आहे. अडिवली आणि बेतवडे, जर्मन अडिवली विरुद्ध बेतवडे पूर्ण मॅचेस तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. स्पर्धेचा तिसरा दिवस, पहिला सामना असेल नागा विरुद्ध काटई, दुसरा सामना असेल खंबालपाडा विरुद्ध मोठी देसाई, तिसरा सामना असेल गौरीपाडा विरुद्ध दातिवली सुभाष, चौथी मॅच असेल मोठागाव विरुद्ध वाकलन बी, पाचवी मॅच असेल मानेरे विरुद्ध आगासन आणि चौथी मॅच सहावी मॅच असेल ती अडिवली विरुद्ध बेतवडे. बघा, कोणत्याही टीमची ऍडजस्टमेंट नाही आहेत, सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस चिठ्ठ्या एकत्र आपल्याला पाहायला मिळतात, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि आता वळणार आपण या स्पर्धेच्या शेवटचा दिवस म्हणजे जे संघ खेळणार आहेत स्पर्धेचा नाही तर मॅचेस ज्या होतील लीग मॅचेस, त्याचा शेवटचा दिवस असेल म्हणजे बारा तारखेला, बारा जानेवारी, कारण चौदा जानेवारीला या स्पर्धेचा शेवटचा दिवस आहे. राहिलेल्या मॅचेस तुम्हाला तेरा तारखेला पाहायला मिळतील. विलास पाटील यांना विनंती होती की आपल्या शुभ हस्ते ड्रॉ करायचे.
विलास पाटील यांच्या शुभ हस्ते. पहिली मॅच असेल बारा तारखेला, म्हणजे स्पर्धेचा चौथा दिवस. विनोद पाटील आपल्यासोबत जोडले जातील. वडवली बी आणि खोनी पहिली मॅच असेल बारा तारखेला.
तर बारा तारखेची दुसरी लढत आपल्या समोर या ठिकाणी आपण मी विनंती करेन हा ड्रॉ करण्यासाठी आदरणीय गोपीनाथ पाटील यांना विनंती करेन आपण आपल्या शुभ हस्ते बारा तारखेची जी दुसरी लढत आहे त्याचा ड्रॉ आपण करायचा आहे. वडवली बी आणि खोणी डिफेंडिंग चॅम्पियन बारा तारखेला पहिलीच मॅच खेळणार आहे खोणीच्या अगेन्स्ट. म्हातार्डी आणि गावदेवी गिरिजामाता क्रिकेट संघ जुनी डोंबिवली यांच्यामध्ये ही दुसरी लढत असणार आहे. तर तिसरी लढत हा ड्रॉ करण्यासाठी मी इन्व्हाइट करेन या ठिकाणी आदरणीय गिरधर पाटील यांना विनंती करेन, जय हनुमान क्रिकेट मंडळाचे अध्यक्ष आधारस्तंभ आमचे गिरधर दादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण तिसरी लढत कोणती असणार आहे बारा तारखेची हा ड्रॉ करतो आपण. तर उत्तर शिव, अरुणचा संघ उत्तर शिव आणि त्यांच्या अगेन्स्ट वीर बजरंग शिरडोन. तिसरी लढत लक्षात असू द्या, उत्तर शिव अरुणचा संघ आहे, त्याच्या समोर आहे वीर बजरंग क्रिकेट संघ शिरडोन. तर चौथी लढत कोणती असणार आहे हा ड्रॉ करण्यासाठी? तर संघनायक संतोष पाटील सँडी यांना विनंती करून आपण चौथ्या सामन्याची या ठिकाणी ड्रॉ ड्रॉ करायचा आहे. चौथ्या सामन्याचा बघूया चौथी लढत कुठली असणार आहे. सापर्डे, कल्याणचा संघ सापर्डे, त्यांच्या समोर देसाई, जय वाघेश्वर क्रिकेट संघ देसाई प्रमोद म्हात्रे यांचा संघ असणार आहे चौथ्या लढतीमध्ये. आणि बघा नितीन काळन यांना विनंती करून आपण पुढचा ड्रॉ करायचा आहे. पाचवा पाचवा सामना कोणता असणार आहे बारा तारखेचा. बघूया कोणती लढत आहे पाचवी. शीळ, शीळ वर्सेस जय जलेश्वर वाडेकर, गतवर्षी दुसऱ्या क्रमांकाचा विजेता संघ होता. यानंतर दत्ता पाटील यांना विनंती करून आपण पुढची जी लढत आहे त्याचा ड्रॉ करायचा आहे. सहावी लढत कोणती आहे बघूया बारा तारखेची. तर दत्ता पाटील बघूया दोन चिठ्ठ्या कोणत्या राहिलेल्या आहेत. तर जय वाघेश्वर क्रिकेट संघ देसाई रवी म्हात्रे यांचा संघ आणि त्यांच्या समोर आहे योगेश पवार प्रतिष्ठान खिडकाळी हा संघ, म्हणजे दोन शेजारी एकमेकांच्या समोर दिसतील. तर पुन्हा एकदा तुमच्या समोर पहिल्या दिवसापासून कशा लढती आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. पहिला दिवस नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस, पहिला सामना दिवा वर्सेस डायघरमध्ये असणार आहे. दुसरा सामना नांदिवली वर्सेस वडवली सी मध्ये असणार आहे. तिसरा सामना जय गणेश क्रिकेट संघ नवापाडा वर्सेस जय हनुमान दातिवली विशाल मडवीचा संघ असणार आहे. त्यानंतर चौथा सामना गावदेवी क्रिकेट संघ खाडी वर्सेस आयरे असणार आहे. पाचवा सामना गावदेवी नारोली वर्सेस व्हीसीसी उसरघरमध्ये असणार आहे. आणि सहावा सामना गुरुदत्त चेरादेव सागा वर्सेस गावदेवी उंबारलीमध्ये ही लढत असणार आहे. ही नऊ तारखेची लढत पहिल्या दिवसाची. दुसरा दिवस दहा जानेवारी दोन हजार पंचवीस, पहिला सामना भाल वर्सेस भोपरमध्ये असणार आहे. दुसरा सामना आदर्श क्रिकेट संघ पडले वर्सेस वाखना संघ असणार आहे. तिसऱ्या सामन्यात हेदुटणे वर्सेस उंबर्डे असणार आहे. चौथ्या सामन्यात संदप वर्सेस गावदेवी दहिसर, पाचव्या सामन्यात कौसा वर्सेस घेसर. त्यानंतर सहावा सामना सोनारपाडा गावदेवी आर एम इलेव्हन सोनारपाडा योगेशचा संघ, त्याच्यासमोर कोळेगाव विश्वासचा संघ असणार आहे. अकरा तारखेची लढत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. अकरा तारखेच्या लढती कशा असतील? पहिला सामना नागाव वर्सेस जयदुर्गा माता क्रिकेट संघ काटईमध्ये असणार आहे. दुसरा सामना S S C Khambalpada versus मोठी देसाई. त्यानंतर तिसरा सामना गौरीशंकर गौरीपाडा वर्सेस दातिवली सुभाषचा संघ, सुभाष वैतीचा संघ असणार आहे. चौथ्या सामन्यामध्ये मोठा गाव आणि वाकण एकमेकांच्या समोर असतील. पाचव्या सामन्यात जय मसोबा माणे वर्सेस ओमसाई आगासन एकमेकांच्या समोर असतील. सहाव्या सामन्यामध्ये आडिवली वर्सेस बेतवडे अशी ही अकरा तारखेची लढती. आणि बारा तारीख बारा जानेवारी दोन हजार पंचवीस पहिला सामना defending champion Wadavali change the game Wadavali B versus Khoni असणार आहे. त्यांच्या समोर खोणी असणार आहेत. आणि दुसऱ्या लढतीमध्ये म्हाताडी वर्सेस गावदेवी गिरिजामाता जुनी डोंबिवली. तिसऱ्या लढतीमध्ये उत्तर शिव अरुणचा संघ असणार आहे, त्यांच्या समोर शिरडोन हा संघ खेळणार आहे. चौथ्या सामन्यामध्ये सापर्डे वर्सेस देसाई ही लढत तुम्ही बघू शकाल, प्रमोद म्हात्रेचा संघ असणार आहे. पाचव्या सामन्यामध्ये शीळ वर्सेस वाडेकर एकमेकांच्या समोर असतील. आणि सहाव्या सामन्यामध्ये जय वाघेश्वर क्रिकेट संघ देसाई रवी म्हात्रे यांचा संघ, त्यांच्या समोर योगेश पवार प्रतिष्ठान खिडकाई हा संघ असणार आहे. अशा या लढती आपण मकर संक्रांत चषक दोन हजार पंचवीसच्या ठिकाणी आपण हे ड्रॉ लाईव्ह लॉट सेरेमनी या ठिकाणी पार पाडलेली आहे. जे या ठिकाणी उपस्थित आहेत सगळ्यांचं मनापासून आभार. आणि जे कोणी उपस्थित नाही त्यांनी लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या लढती बघितलेल्या आहेत. क्रिकेटचा हा ग्रामीण क्रिकेटचा थरार, ग्रामीणचा हा वर्ल्ड कप पुन्हा एकदा आपल्याला नऊ तारखेपासून या मैदानावरती बघायला मिळेल. तर सगळ्यांनी वेळेवरती या. आपण कल्याण डोंबिवलीमध्ये खेळतो, सगळ्यांना माहिती आहे की वेळेवरती यायचंय. पहिला सामना ज्या संघाचा असेल वेळेवरती या आणि उशिरा येऊन स्वतःला पॅनल्टी लावून घेऊ नका. असं कधी घडत नाही आपल्या इथे कधी, पण तरी प्रत्येकाला ही सूचना देतो की प्लीज. आणि मॅचेस ज्या पद्धतीने लागलेल्या आहेत तशाच मॅचेस होतील, कुठली तडजोड ऍडजस्टमेंट होणार नाही याची पूर्वकल्पना सगळ्यांना देण्यात आलेली आहे. आणि आधीच सांगितलं की ज्या मॅचेस असतील तशाच होणार आहे, कुठली तडजोड अजिबात करण्यात येणार नाही. त्यामुळे प्लीज कोणी त्या गोष्टीची अपेक्षा करू नका, कोणी आयोजकांना विनवणी करू नका की आमची इथे मॅच आहे ही थोडी मागे पुढे करा, अजिबात असं होणार नाही. नियम म्हणजे नियम. आणि क्रिकेट, डोंबिवलीचं क्रिकेट नेहमीच पारदर्शक आणि शिस्तबद्ध म्हणून जाणलं गेलं आहे. आणि आदर्श आपण संपूर्ण टेनिस बॉल क्रिकेट समोर ठेवलेला आहे, तो आदर्श आपल्याला अजिबात मोडायचा नाहीये. सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतोय. आमचे सगळे ग्रामस्थ जे नेहमीच आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात आणि येणाऱ्या सहा दिवसामध्ये त्यांचा आशीर्वाद सातत्याने आम्हाला लाभेल. आणि ग्रामीणचा वर्ल्ड कप ही परंपरा आजची नाही, छप्पनावं वर्ष आहे. ही सगळ्यात मोठी स्पर्धा ठाणे जिल्ह्यातली म्हणून ही बहुचर्चित, लोकप्रिय, बहुप्रतीक्षित स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये सगळ्यांनी शिस्तीचं पालन करा आणि नक्की सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जे जे संघ खेळणार आहेत अठ्ठेचाळीस संघ, या सगळ्यांना शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आजचा आजची ही लाईव्ह लॉटची प्रक्रिया या ठिकाणी संपन्न झाली आहे असं जाहीर करतोय, इथेच थांबतोय.
कोण? हॅलो,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय क्रिकेट, जय मकर संक्रांत चषक, जय निळजे.
इथे ग्राउंडवर बोल.